काय नाही. तसं हा माझा भाऊ थोडीशी माहिती सांगेल वेदू, तर आपण थोडं ऐकूया.
धबधब्यावर
बाय.
ट्रेनचा टायमिंग 14:02 होता, तर हिला घड्याळ कळलं नाही आणि आम्ही 4 वाजता इकडे ट्रेन पकडायला आलो.
4 वाजले.
ट्रेन गेली आहे रत्नागिरी. ट्रेन म्हणायला लागली, आम्ही निघालो, तुम्ही येता.
ये अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
तर नमस्कार मित्रांनो, आता माझं नाव Dipesh Mhadgut. आज हा तिसरा दिवस आहे गावचा. तर आता आपण जाणार आहोत फिरायला. तर माझ्यासोबत एवढे लोक आहेत बघा, इथे लोक आहेत. आता आम्ही आता गाडीने जाऊ, तर तुम्हाला दाखवू आता सगळे. तर गाडीमध्ये बसूया.
चला चला चला,
तर ही आली आता,
आता आम्ही जात आहोत वॉटरफॉलला. चला.
तर जायचं आहे आता गाडीमध्ये बसायचं आहे. चला आपण गाडीमध्ये बसायला भेटूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो जायला नारूरला वॉटरफॉलच्या इथे. तर आपण गाडीमध्ये आहोत, आमच्या अजून आहेत पाठी, अजून येत आहे ते. आपण आता सगळे आहोत, आपण पुढे जाऊन बघूया. तर रांगणा गडाच्या इथे आपण आलो. अरे आरामात या, काय नाही, काय नवीन चढणार का? चढतोय तो फास्ट होता त्यापेक्षा.
ए हळू.
तर मित्रांनो, आता आपण इथे आलो आहोत वॉटरफॉलच्या इथे. तुम्ही बघू शकता रांगणा गडावर आलोय. रांगणा गड आपल्याला जायचं नाही, पण आता आपण जाणार आहोत तिकडच्या वॉटरफॉलला. तर इथे आपण आलो आहोत. आता सगळे तिकडे आहेत, आम्ही चौघ जण आहोत. तर आपण जरासं बघू नये रांगणागड. मी कधी इथे आलो नाही, मला यायचं आहे, खूप इच्छा आहे यायची. पण इथून सुरुवात आहे रांगणागडाची. बघा, हा रांगणागडासाठी इथून हा गड कोल्हापूरमध्ये पण येतो आणि अर्धा ह्या साईडला पण येतो, कोकणामध्ये दोन्ही साईडने येतो तो. तर आपण इथे आहोत, थोडं बघून या पुढे.
काय नाही रे, जायचं.
आता आपण रांगणागडाच्या इथे आलोय. तर थोडंसं हा माझा भाऊ थोडीशी माहिती सांगेल वेदू, तर आपण थोडं ऐकूया.
तो खापरो असताना त्याने एका तो मर्डर केलेला आणि त्यावर एका जेलमध्ये टाकलेल्यानी. तो घाटा ह्याच्या कोल्हापूरसून घाटावर येऊन ओरडला आरडलेलो रात्रीतून, म्हणून त्याका मागीर परत सगळ्या गावकऱ्यांनी जाऊन बघल्यानी खळ्यातून आणि त्याका जाऊन मागीर संध्या सकाळी खापरो हाडले करून त्याका हाडून.
तर हा खापरा हा एक देव आहे आमच्या इकडचा. तिकडे तो भरपूर मोठा कार्यक्रम असतो. कधी असतो कार्यक्रम तो?
एक वर्ष आड करून ह्या वर्षी होता.
एक वर्ष आड करून असतो. ह्या वर्षी होता, हा गेला तिकडे होता. तर ह्यांनी तिकडची माहिती सांगितलेली आहे आपल्याला.
आपण थोडं आता बघू ते लोक आलेत का. ते लोक अजून आले नव्हते अजून माझी बहीण आणि आपण तिकडे जाऊन बघूया आलेत का, नंतर आपण तिकडे ब्लॉग चालू करू. तर आपण हा माहिती आहे, फक्त बघायला गेलो. तर आपण जाऊया.
हा जो व्ह्यू बघून जो आम्हाला एकदम आनंद असा झालेला आहे ना, असं वाटतं मी आफ्रिकेच्या जंगलमध्ये आली आहे. मस्त. नको नको नको.
मोबाईल.
आम्ही
तर आपण थोडासा आता वर जाऊया, बघूया, चढून वर जाऊया थोडंसं. वर जाऊन व्ह्यू बघूया वरचं, वरतून थोडासा व्ह्यू बघूया कसा वाटतो. आपण तिकडे चौघं आम्ही चढतो, भारी असा व्ह्यू आहे इथे. चढले आता आपण वरती, ते लोक खाली आहेत, खालून आता हात दाखवत आहे सगळे. आम्ही आता वर चढले चौघं. आता चला आता खाली उतरूया. छोटे छोटे पायऱ्या एकदम आहेत, तर नीट उतरायला पडणार आहे. शपथ यार, शेवटला मीच होतो. तर जाऊया, चलो. वॉटरफॉल. आता आम्ही आंघोळच करीत आलोय. तर चला थोडं बघूया, आपण थोडासा नाश्ता करूया. सगळे इथे आहोत आपण. समोसा खाऊया आपण आता, फोटो काढूया. वाव, काय व्ह्यू आहे इथे, एकदम फुल भारीवाला व्ह्यू आहे इथे पूर्ण. तर इथे आपण थोडा बघा, पूर्ण व्ह्यू बघा. आपण थोडासा नाश्ता करतोय, सध्या थोडं नाश्ता विष्टा करतोय, नंतर मग जायचं आंघोळ करायला थोडा. चला भेटू. हा रागवलाय माझ्यावरती, बोलणार नाही तो माझ्या आता. हे बघ ना, ए तो एक काका तिकडे राहिलाय. जातो. ए, जाईल तो. ए, थांब, ती अक्षवाणी येते, थांब, तुला घेऊन येतो. आपण थोडं त्यांना घेऊन येऊया. ते लोक सगळे तिकडे गेले, तर आपण इथे ह्या साईडला आपण जाऊया.
फोन घे, फोन. हे पाय उंची कमी आहे. उंची कमी आहे देखणी.
मग त्या बॅक ट्रॅकर्स मध्ये कसे असेल? त्या बॅक ट्रॅकर्स मध्ये सेम असा दहिसरला सेम वरती डॅम वरती सेम असाच आहे. तो फक्त जरा वर चढायला पडतो बस. बघून येऊया का काय झालं.
इथे चान्सच ना, पुरा स्लोप आहे. ए, नको येऊ.
पूर्ण पाणी लय वाहत आहे, तर रिस्क गोष्ट आहे, तरी पण आपण थोडीशी आंघोळ करूया. हा बघा काय करतोय, स्लो स्लो झालं नाही तर. चलो थोडं आंघोळ करूया इथे. आता भारी असा व्ह्यू आहे. हे बघा सगळे आता इथे बसले आंघोळ करताय. बसले बसले तिकडे.
आतमध्ये गेलो.
भारी असा वॉटरफॉल. आता तिकडे बसली आहे. हे मला पण जायचंय. आता आपण बाबा भिजूया या पाण्यात. मित्रांनो, आता आपण पाण्याच्या आतमध्ये आहोत. भारी असा व्ह्यू वाटतोय.
आता आपण जात आहोत घरी. आता आपण सगळ्यांनी एन्जॉय केलं पावसाळ्यामध्ये वॉटरफॉल मध्ये, तर आपण घरी जात आहोत. तो तिकडे कपडे घालतात, तर आपण जातो. हाय बोल, हाय ब्लॉग काढतोय. तर आपण आता जाऊया. खूप मजा केली आता आपण, तुम्ही बघितलं असं. हे सगळे जात आहेत आता, आपण आता घरी जाऊया. सगळे खाली फिरून आलो आहोत. तर आपण चाय पितो, चाय पितोय. ते बोलतोय काहीतरी.
धबधब्यावर जाऊन आलो. एवढी थंडी लागली आहे की आता आम्हाला चहाचा अमृततुल्य पितोय.
वा वा वा, मस्त चहा आहे.
थांबा जरा, इथे फोटो काढा. तर ते लोक गेले, आता आम्ही आपण जातो. घरी आलो, तर सगळे आंघोळ बिंघोळ करून तिकडे वॉटरफॉलला. तर आपण घरी बसलो थोडा, कपडे मी फ्रेश वगैरे झालो आणि आता बसलो इथे. आपण सगळे आता फ्रेश, अंग फ्रेश करायला मी गेली ना आंघोळ फ्रेश व्हायला. तर आपण भेटू पुढे पुढे. आता आता आपण जाणार आहोत मुंबईला, तर तोपर्यंत आपण ब्लॉग घेऊया. कंटिन्यू राहा, तो नीट बघा. चला, तर आपण जेवतो आहोत.
हे बघा, ईशा पहिल्यांदा जेवण वाढते. हॅलो गाईस, तर आता आपण आलोय मासे पकडायला. बघू शकता कसे काम करतायत ते सगळी पोरं. बघा.
भेटलो शोध.
चल ना आता बस.
इथे पटकन
चौकात जातो आता, बाईक घ्या ना, त्याच्यामुळे चौकात जातो.
तू बसून घ्या.
वेदू, वेदू, बाय बाय. ए बाय अक्षय, बाय बाय. चला चला, चारची ट्रेन. अगो चारची ट्रेन, थांब थांब, काय लवकर इथे काय करतो?
नाही येणार आहे लवकर.
अगो आता इतकं फोन केला. Bye Akshu, bye bye.
Chocolate खा, पकड. एक एक पकड. चॉकलेट खा. लवकर घे.
बाय.
चॉकलेट घ्या, पकड पकड, पडतं नाही तर.
बबलू दादा मुंबईला जातो, त्यासाठी तिला वाईट वाटतं.
बाय बाय. मी पण जातो,
बाय बाय.
Bye bye bye
Bye bye bye bye bye.
bye Suyash,
अरे यश इलो तुम्ही म्हणते किरण इलो की काय?
बाय. चलो बाय. चला आता
हे लोकेशन बघ, माहित नाही मला आता.
बाय. मित्रांनो,
24 तासाचं घड्याळ शिकवा माहिती नाही.
इथे आमच्या ट्रेनचा टायमिंग 14:02 होता, तर हिला घड्याळ कळलं नाही आणि आम्ही 4 वाजता इकडे ट्रेन पकडायला आलोय.
4 वाजले.
ट्रेन गेली आहे रत्नागिरी.
तर आता आम्ही आता ट्रेन बघतोय दुसरी. तर बघा,
वेटिंग लिस्ट.
जनशताब्दी हिचा टायमिंग चेंज झालाय.
आता आम्हाला जनरलने जावं लागेल. आमची कन्फर्म तिकीट होती, पण आम्हाला आता जनरलने जावं लागणार आहे.
तर आता फुल आता कंटाळा जनरल मध्ये. तर आता वाट आहे.
धबधब्यावर जावं तेव्हा
धबधबा होतो, धबधब्यावर राहत होतो.
नाही, धबधब्यावर आपण दोघं गेलो तेव्हा बोलतेस ना.
काय आम्ही निघालो तुम्ही येता का?
त्याने मारले मिठी.
ट्रेन म्हणायला लागली आम्ही निघालो तुम्ही येता का?
ते देव पण बोलतो नको जाऊ, घरी रिटर्न जावा. नाही, ती आली होती ना.
तर चला आता आपण बघू आता काय होतं.
आता तुम्ही काय जनरल.
बघा आता. आता आमची ट्रेन दुसऱ्या ट्रेनने आम्ही जातो दादर सावंतवाडीसाठी. तर सगळ्यांचा मूड ऑफ आहे. एकतर ट्रेन गेली आमची, कन्फर्म तिकीट आता जनरलनी जायला पडणार आहे. सगळ्यांचं सामान घेतलं आहे. मम्मी आणि तिकडे आहेत, मम्मी आणि तिकडे आहेत. आता आपण आहोत ट्रेनमध्ये. आता आपण जनरल डब्यामध्ये बसलो आहोत. बसलो आहे. तर आता आपण ब्लॉग एंड करूया आपल्या आहोत. जनरल ब्लॉग हा एंड करूया. आता आपण घरी पोहोचलो आहोत दहिसरमध्ये. आता आपण आता इथे हा ब्लॉग एंड करायचा आहे. चला आता दुसरा ब्लॉग करून भेटूया. लाईक करा, शेअर करा, चॅनल. Bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।